दोन्ही राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन. पुण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन होणार. बालेवाडीत पुतण्याचा तर बालगंधर्वमध्ये काकांचा मेळावा. राष्ट्रवादीच्या मेळाव्यासाठी नाशिकहून कार्यकर्ते निघाले. दोघांनी एकत्र येण्याची वेळ. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा सूर. जन्मदात्यापासून घेऊ श्वास राष्ट्रवादीचा, काकांचा टीझर, पुतण्यावर निशाणा. आता लाडकीचं उत्पन्न कळणार, आयकर देणार लाडक्या बहिणींचा डेटा. आयकर भरणाऱ्या बहिणींना आता पंधराशेचा लाभ नाही. नितेश माझ्या हक्काचा, धाकट्या भावाला सल्ला, निलेश राणेंचं स्पष्टीकरण. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. बैठकीतल्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष. सांगलीत Sharad Pawar गटाला मोठा धक्का. माजी नगराध्यक्ष भाजपत जाणार. वैभव पाटलांनी धरली भाजपची वाट. आत्महत्येचा प्रयत्न केला, नागरिकांनी चोपला. प्रेयसीच्या सरणावर प्रियकराचा आत्महत्येचा प्रयत्न.